क्लासहून आल्यानंतर सगळ्यात आधी ना आलेलं पार्सल पाहिलं आणि नंतर लगेच नम्रताने आणि अपूर्वाने सुरुवातसुद्धा केली कामाला. आणि मी आतमध्ये आली कारण मला ना आता नाश्त्यासाठी इथे खिचडी बनवायची होती. कारण सकाळी तुम्ही पाहिलं की साबुदाणे जे आहेत ना भिजले नव्हते व्यवस्थित, त्यासाठी खीर बनवलेली. तर आता म्हटलं थोडीशी साबुदाण्याची खिचडी बनवूया. तर बटाटे ना इथे कापून असेच घालण्यापेक्षा उकडून घातले ना की छान वाटतात खायला, म्हणून मी क्लासहून आल्यानंतर सगळ्यात आधी ना बटाटे उकडायलाच ठेवून दिलेले. आणि छानपैकी आता उकडून झालेले आहेत, तर त्यातले दोन बटाटे मी घेतलेत आणि बाकीचा बटाटा जो आहे ना तो मी मेथीच्या भाजीत घालायचा आहे म्हणून ठेवून दिला. तर छानपैकी सालू साल वगैरे काढून घेतलं. आणि ना खरं सांगू, मला साबुदाण्याची खिचडी बनवणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा डिफिकल्ट असा टास्क असतो. आणि नेमकं करायला घेतलं आणि इतक्यात तेल संपलेलं. मग आता आमच्या घरात दर्शनलाच बोलवावं लागतं, नाहीतर मग स्टूल घ्यावा लागतो. म्हणून मग दर्शनला बोलवलं, म्हटलं दोन मिनटात पटकन येऊन जा. आणि तेलाचं पॅकेट काढलं आणि त्यानंतर मग आता फोडणी करायला घेतली ना, तर एवढं आहे की साबुदाण्याची खिचडी नेहमी बनवायला घेते त्यावेळेला काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो. म्हणजे अगदी पद्धतशीर जशी करायची तशीच करते, पण तरीसुद्धा त्यातल्या त्यात काही ना काही गडबड होते. आणि आज पण असंच झालं, फोडणी घातली त्याच्यानंतर ना साबुदाणे जेव्हा ओतले तेव्हा पाहिलं की आतमध्ये त्याचं थोडंसं पाणी राहिलेलं होतं आणि ते सुद्धा आता ह्याच्यामध्ये पडलं, म्हणजे ते थोडं नरमच होणार आहे. बटाटासुद्धा कुस्करून घातला. आणि एखादी वस्तू आपल्याला जमत नसते माहीत असतं ना, ते माइंडमध्ये कुठेतरी सेट झालेलं असतं आणि यासाठी ना मग ते करतानासुद्धा तसे प्रॉब्लेम्स आपल्याला देत जातं. तर इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट आधी तेलात घालायलाच विसरलेली, मग आता ती पण वरतून घातली, मीठ घातलं थोडंसं आणि बटाटा जो आहे तो सुद्धा घातला. आणि फोडणीमध्ये ना मी सुरुवातीला कढीपत्ता आणि थोडेसे जिरे घातले. आता उपवासाला चालतात का नाही मला पण माहीत नाही. आणि शेंगदाण्याचा कूट होता ना तो सुद्धा घातला. तर खरं तर मी उपवास वगैरे जास्त असं करत नाही, तर आज नम्रताने उपवास करायला घेतलेला, तर म्हटलं चला तिच्या जोडीला मी सुद्धा करते. आणि फायनली ना माझी ही खिचडी अशी झालेली आहे, पण सॉफ्ट झाली एवढंच की छान वाटलं. आणि आता अपूर्वा पण आलेली आहे, म्हणून नम्रता, दर्शन, मी आणि अपूर्वा आम्ही चौघांसाठी मी इथे प्लेट्स काढलेले आहेत. पण एवढं आहे की का बनवल्यानंतर ना मुलांना नेऊन दिली आणि त्यांनी आवडीने खाल्ली आणि सांगितलं की छान झालेली आहे, सॉफ्ट पण झालेली आहे. त्यांचं ते आन्सर ऐकून ना मला बरं वाटलं. चला तर छोटासा ब्लॉग शेअर केलेला आहे, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.